वळूयात पुढच्या बातमीकडे। आता पुढची बातमी आहे श्रीकांत शिंदे यांच्या वक्तव्यासंदर्भात। साताऱ्यात शशिकांत शिंदे यांना राशपची उमेदवारी देण्यात आली आहे। महाविकास आघाडीची तिसरी यादी जाहीर झाली आहे। साताऱ्यात शशिकांत शिंदे यांना राशपची उमेदवारी महाविकास आघाडीची तिसरी यादी जाहीर झाली आहे। अखेर शशिकांत शिंदे यांना सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जाहीर करण्यात आला आहे। महाविकास आघाडीची तिसरी यादी जाहीर झाली आहे। साताऱ्यातून शशिकांत शिंदे यांचं नाव जाहीर झालंय। राशपकडून साताऱ्यातून शशिकांत शिंदे हे उमेदवार असतील। साताऱ्यात शशिकांत शिंदे यांना राशपची उमेदवारी आता देण्यात आलेली आहे, जाहीर झालेली आहे। महाविकास आघाडीची तिसरी यादी ही जाहीर झाली आहे। यामध्ये आता साताऱ्याची जागा ही राशपसाठी आहे। राशपमधून शशिकांत शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे। महाविकास आघाडीची तिसरी यादी ही जाहीर झाली आहे। उमेदवारांची ही यादी जाहीर झाली आहे। साताऱ्यात शशिकांत शिंदे यांना राशपची उमेदवारी, महाविकास आघाडीची तिसरी यादी ही आता जाहीर झालेली आहे। आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत जोडलेले आहेत। प्रकाश, सातारामध्ये आता शशिकांत शिंदे यांना राशपची उमेदवारी आता जाहीर झालेली आहे। शशिकांत शिंदे यांचं नाव हे पुढे येत होतं, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, सातारा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु गेल्या काही दिवसापासून या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीने किंवा महाविकास आघाडीने एकही उमेदवार जाहीर केला नव्हता. उमेदवाराबाबत मोठा ट्विस्ट निर्माण झाला होता, कारण की श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी देणार असल्याचं पहिलं बोललं जात होतं, परंतु श्रीनिवास पाटील यांनी आपल्या तब्येतीच्या कारणामुळे आपण ही निवडणूक लढणार नसल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर साताऱ्यात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण हा विषय चर्चेला जात होता, परंतु आता या विषयाला पूर्णविराम मिळालेला आहे, कारण की शशिकांत शिंदे यांचं नाव राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जाहीर झालेलं आहे. त्यामुळे आता साताऱ्यात राष्ट्रवादीकडून शशिकांत शिंदे हे निवडणूक लढणार असल्याचं जाहीर झालेलं आहे. नीलम,
सातारामध्ये आता त्यांच्या विरुद्ध कोण असेल, त्यांची कोणासोबत लढत असणार आहे?
महायुतीकडून खासदार उदयनराजे भोसले यांचं नाव चर्चेला गेलं आहे, परंतु अधिकृतरित्या अजून सुद्धा त्यांना उमेदवारी जाहीर झालेली नसली तरी सुद्धा उदयनराजेंनी गेल्या काही दिवसापासून प्रचाराला मात्र सुरुवात केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात सातारा जिल्ह्यामध्ये त्यांचा प्रचार सुरू आहे. त्यामुळे आता शशिकांत शिंदे आणि उदयनराजे भोसले यांच्यातच लढत ही पाहायला मिळणार आहे. नीलम,
धन्यवाद प्रकाश, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.